बाबासाहेब जर आमच्या जीवनामध्ये नसते तर आमचं जीवन व्यर्थ असतं. किड्या मुंग्यांपेक्षाही बदतर जीवन जगणारा माणूस बाबासाहेब आंबेडकरांनी त्याला सजवलं. बाबासाहेबांनी त्याचा देह फुलासारखा सजवला. काट्यांनाही किंमत असायची, परंतु माणसासारखी माणसं असताना आम्हाला या देशामध्ये जगण्याचा अधिकार नव्हता. परंतु बाबासाहेबांनी आम्हाला फुलापेक्षाही चांगलं जीवन या देशामध्ये जगण्यासाठी आमचे हक्क आम्हाला मिळवून दिले.
विश्वरत्न, भारतरत्न, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना विनम्र अभिवादन. भारतातील गोरगरीब, गरजू, वंचित, पीडित सर्व लोकांना मदत होणारे कायदे असल्यामुळे आज भारतामध्ये सर्वांना जगण्याचे मार्ग मिळाले. फक्त महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळे आज भारतामध्ये सर्व लोकांना न्याय मिळतो आहे. हे खूप हे भाग्य आपल्याला लाभलेलं आहे. तरी भारतरत्न, विश्वरत्न, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना विनम्र अभिवादन. महामानव, भारतरत्न, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, विजय असो, विजय असो.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.